नमस्कार, मी गोविंद नवल. विनोद कांबली एक प्रसिद्ध क्रिकेटपटू, ते आज त्याची अशी अवस्था आहे. या अवस्थेला कारणीभूत कोण आहे? स्वतःचा जो मित्र आहे, जो मास्टर ब्लास्टर आणि क्रिकेटचा देव ज्याला म्हणतात, तो म्हणजे सचिन तेंडुलकर. त्याचा बालपणीचा मित्र, वर्गमित्र, ते सोबतच क्रिकेटमध्ये पदार्पण केलेला दोन्ही सोबत. तर मग विनोद कांबली आज त्या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये आहे की त्याला त्याच्या हॉस्पिटलचे पैसे भरायसाठी सुद्धा त्याच्याकडे पैसे नाहीयेत. मग ही अवस्था का आलेली आहे, कुठले कारण आहेत, तर ते सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. कपिल देव आहेत बघा, विनोद कांबळीच्या मदतीसाठी आता कपिल देवनी पुढाकार घेतलेला आहे, ते पुढे आलेलं आहे. टीम इंडियाचा माजी क्रिकेटपटू विनोद कांबली नुकताच प्रशिक्षक रमाकांत आचरेकर, ज्यांचे गुरु सचिन तेंडुलकरचे सुद्धा आणि विनोद कांबली सुद्धा, यांच्या स्मरण कार्यक्रमात तुम्ही जर पाहिला असेल तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या दरम्यान त्याचा बालपणीचा मित्र सचिन तेंडुलकरला भेटला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल, अतिशय व्हायरल झाला आणि ती भावनिक साध होती. टीम इंडियाच्या माजी क्रिकेटपटू विनोद कांबली नुकताच प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मरण कार्यक्रमात गेला होता. दरम्यान त्याचा व्हिडिओ जो आहे तो सगळीकडे व्हायरल होताना पाहताय. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबली याचा जर दोघांचा सामना पाहिला तर एक विनोद कांबली सुरुवातीला सरस होता, पण त्याला नेमक्या काय अशा अटी ठरल्या, कुठले व्यसन लागले, कुठले ग्लॅमरस दुनियामध्ये तो गेला, जेणेकरून आजच्या कंडिशनला त्याची अशी कंडिशन झाली. सचिन तेंडुलकर जर पाहिला असेल तर दोनशे टेस्ट खेळल्या, विनोद कांबली सतरा टेस्ट खेळला, सचिन तेंडुलकर चारशे त्रेसष्ट वन डे आणि विनोद कांबली एकशे चार वन डे खेळले, तीनशे दहा प्रथम श्रेणीत आणि एकशे एकोणतीस त्यांनी केलेला आहे. पाचशे एक्कावन्न लिस्ट ए मध्ये आहे आणि विनोद कांबली दोनशे एकवीस आहे. टीम इंडियाचा माजी क्रिकेटपटू तुम्ही पाहिला असेल, या व्हिडिओमध्ये अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं होतं त्यांना शारीरिकदृष्ट्या खूपच कमकुवत दिसत होता आणि कार्यक्रमादरम्यान त्याला बोलण्यास सुद्धा त्या ठिकाणी त्रास होत होता. त्याची अवस्था पाहून टीम इंडियाच्या चाहत्यांनी आणि माजी खेळाडूंनी चिंता व्यक्त केली आहे. या दरम्यान भारताचे दिग्गज खेळाडू कपिल देव यांनी सुद्धा कांबळीच्या मदतीसाठी हात पुढे केलाय आणि त्यांच्या उपचाराचा खर्च घेण्यासाठी सांगितलाय. यासाठी त्यांनी एक अट ठेवली आहे. तुम्ही हे जुने जे फोटो आहेत ते पण पाहता, हे बालपणीपासून वर्गमित्र आहेत सचिन. विनोद कांबळीला सगळ्यात मोठं व्यसन लागलं ते म्हणजे दारूचं व्यसन आणि यामुळे त्याचे अनेक सहकारी क्रिकेटपटू जे त्याच्यापासून दूर गेले. प्रशिक्षक आचरेकर यांच्या स्मृती समारंभातही सचिनला भेटताना खूप संकोच वाटत होता. कांबळीने हात धरला आणि सोडत नव्हता. मात्र या सगळ्यानंतरही भारताला प्रथमच विश्वविजेता बनवणारा कर्णधार कपिल देव यांच्यासह त्याच्या संघातील अनेक खेळाडूंनी मदतीचा प्रस्ताव दिला. एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो विश्वकप झाला, वर्ल्ड कप झाला, विजेत्या संघातील बलविंदर सिंग सिंधू जे त्यांनी सांगितलं की मी कपिल देव यांच्याशी बोललो आणि ते कांबळीच्या आर्थिक मदत करू इच्छित आहेत. संधू पुढे म्हणाले, पण कांबळीने आधी पुनर्वसनासाठी जावे अशी त्यांची इच्छा आहे. त्यांना खूप मोठं दारूचं व्यसन आहे. यानंतर उपचार कितीही लांबले तरी सर्वजण मिळून बिल भरण्यास तयार आहेत. याआधी याच खेळाडूंनी माजी खेळाडू आणि प्रशिक्षक अंशुमन गायकवाड यांना कर्करोगाच्या उपचारात मदत केली होती. मात्र विनोद कांबळी यांचे जवळचे सहकारी आणि माजी स्थानिक पंच मार्कस क्युटो यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत कोणतीही उपचार घेण्यास नकार दिला आहे. कांबळीला अनेक गंभीर आजार झाल्याचा खुलासा त्यांनी केला. तो यापूर्वी चौदा वेळा पुनर्वसनासाठी गेला आहे, त्यामुळे आता त्याला पुन्हा पुनर्वसनात पाठवण्यात काही अर्थ नाही. त्याने स्वतःला तीन वेळा पुनर्वसनासाठी नेले, पण काही काम झाले नाही आणि त्याचे व्यसन सुटलं नाही. ही विनोद कांबळीची आंतरराष्ट्रीय आकडी तुम्ही पाहता. टेस्ट रन एक हजार चौऱ्याऐंशी, औसत त्याचं चोपन्न पॉईंट वीस, शतक त्यांनी चार केलेले आहेत आणि अर्ध शतक त्याचे तीन आहे. वन डे त्यांनी चोवीसशे सत्याहत्तर धावा केल्या, त्याची स्ट्राईक रेट बत्तीस पॉईंट एकोणसाठ आहे. शतक त्यांनी दोन केलेले आहेत आणि चौदा त्याचे अर्ध शतक आहे. इथे जर पाहिलं तर सचिन तेंडुलकर एक एक लाख बघा पंधरा हजार नऊशे एकवीस रन आहे सचिनचे, फक्त टेस्ट मधले. त्याचं सचिनचं स्ट्राईक रेट हे त्रेपन्न पॉईंट अठ्याहत्तर आहे, शतक एकावन्न केलेले आहेत आणि अर्ध शतक अडुसष्ट आहे. वन डे मध्ये अठरा हजार चारशे सव्वीस धावा आहे आणि त्याचं स्ट्राईक रेट हा अठरा हजार चारशे सव्वीस आहे. शतक त्यांनी एकोणपन्नास केलेलं आहे आणि अर्ध शतक शहाण्णव आहे. चार शतक केले असतं तर अर्ध शतकाचं सुद्धा शतक पूर्ण झालं असतं. हे सचिन तेंडुलकरचं आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल इथं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळे ज्या काय स्थानिक क्रिकेट आहे त्यासुद्धा त्यांनी सुरुवात केली आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर हा महत्वाचा आहे विनोद कांबळी ग्लॅमर दुनिया, त्याचं व्यसन, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी त्यांना कारणीभूत धरल्या आणि आता उपचारासाठी स्वतः कपिल देव यांनी पुढाकार घेतलेला आहे. असेच जे काय क्रिकेटपटू ज्यांना आजार होतात तर हेच विनोद कांबळी जर पाहिलं असेल लहान वयात क्रिकेटमध्ये स्फोटक फलंदाजी करणारा विनोद कांबळी हा एकेकाळी सचिन तेंडुलकर पेक्षाही देखील टॅलेंटेड मानला जायचा. टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वात कमी वयात शतक झळकावणारा फलंदाज म्हणून सुरुवात केलेल्या कांबळीच्या क्रिकेट करिअरचा अंत देखील दुःखदायक झाला होता. सोबतच विनोद कांबळी यांनी सचिन तेंडुलकर प्रमाणे देशांतर क्रिकेटमध्ये मोठी कामगिरी करून भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवलं होतं. वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इंग्लंड विरुद्ध खेळताना कांबळीने टेस्ट क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावलं तेव्हा तो केवळ एकवीस वर्षात होता. तर पुढील सतरा टेस्ट सामन्यात त्यांनी दोनदा द्विशतक ठोकलं होतं. व्यसन आणि ग्लॅमरस इत्यादीमुळे कांबळीच्या करिअरचा अंत झाला. आणि जो तुम्ही काल परवाचा जो व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी गोष्ट कळाली असेल की आता सध्या एवढे आजार आणि ग्रसलेला आहे. त्या आजारासाठी त्यांना पैसे हॉस्पिटलसाठी सुद्धा नाहीयेत. त्यांनी करून जे काही माजी क्रिकेटपटू आहेत हे क्रिकेटपटू तिथं कांबळीचा काय करताय खर्च उचलतात, परंतु त्याचं व्यसन एवढा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. सचिन तेंडुलकर आणि कांबळी दोन्ही एकाच वयाचे आहेत आणि दोघांचाही त्या ठिकाणी फरक जर पाहिला असेल तर तुम्हाला तो जाणवला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.